महाराष्ट्रातील थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळख असलेल्या तोरणमाळकडे जाणाऱ्या रस्त्यात मुसळधार पावसामुळे दरड कोसळल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. या ठिकाणची वाहतूकही ठप्प झाली. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेत वसलेल्या थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तोरणमाळकडे जाणारा रस्ता हा सध्या संततधार पावसामुळे दरड कोसळल्याने बंद झालाय. या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटल्याची माहितीही समोर येते. अनेक वाहनं या ठिकाणी अडकून पडली. नंदुरबार जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्याने तोरणमाळकडे जाणाऱ्या सातपायरी घाटात ही दरड कोसळली. तोरणमाळ हे धार्मिक स्थळ असून महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण म्हणून या ठिकाणी हजारो पर्यटक गर्दी करत असतात. मात्र अचानक या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. तर आता प्रशासनाकडून ही दरड आणि मलबा बाजूला करण्याचं कामही युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय.
तोरणमाळ सातपायरी घाटमध्ये पूर्ण रस्ता जाम आहे. रस्त्यावर दरड घसरल्यामुळे पूर्ण दगड खाली रोडावर आलेले आहेत. तरच JCBने निघणार नाही अशी परिस्थिती आहे. JCBची उचललं जातील नाही असे दगड घसरून रस्त्यात सातपायरी घाटामध्ये अशा प्रकारे पूर्ण रस्ता जाम आहे. तर हे बघा, पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. वरून पूर्ण रोडावर पसरलेले आहे दगडे आणि पूर्ण रस्ता जाम आहे. तर लवकरच लवकर रस्ता साफ करावा असे आमची विनंती आहे गावकऱ्यांची. पूर्ण रस्ता जाम आहे सातपायरी घाटामध्ये. तोरणमाळ या सातपायरी घाटामध्ये अशा प्रकारे हा रस्ता बंद आहे. बघा, रस्ता हे ठिकाण पूर्ण रस्ता जाम झालेला आहे आणि वरून दगड घसरला, दगड वगैरे सगळं. तर वाहतूक आणि टुरिस्ट लोकांना तर हे धोकादायक आहे, म्हणजे पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. तर आमचे निवेदन हेच आहे की रस्ता थोडा साफ करून आम्हाला पाहिजे, म्हणजे रस्ता पूर्ण जाम झालेला आहे, म्हणजे JCBने बी साफ होणार नाही अशी परिस्थिती आहे.
Star 24 fast न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.